मम्मा मी आले. लय भूक लागली गड्या आज मला तर. मम्मा तर नाही इथं. मम्मा कुठे आहे? डबे आणलेला फायदा झाला हो आज. अगा माय चुलीवर काहीतरी बेत दिसायला लागलाय. शिवाय कशाचं बेत आहे चुलीवर? हा, आणि मला करून नाही फोन केला ना? मम्मा नाही का केला? नको करू म्हणली का तुला बी? बघ मी डबे भरून आणले तर आपल्याला न्यायला. हे सगळे भरून नेऊ आपण ह्याच्यामध्ये भरू. हा? हा, सगळे डबे भरून नेऊ. बघ मी किती मोठे डबे घेऊन आले. भाकरीला धडपा बी आणलाय. डबा नाही, भाकरीला धडपा आणलाय. हो, पण तुम्हाला हे सांग, हे मुंग्या कसं काय बरं त्याला? तुम्हाला हे सांग, तुम्ही हे असं का प्लॅन केलाय? मला फोन का म्हणून नाही केला? मम्मा म्हणली का नको करू म्हणून? बाई अबा माय कोंबडी काय? हा, अगा, गा, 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 गा. मम्मा मला ना मला देत नाही का मम्मा? गुबूस का शिजलंय का? खाऊ का शिवू? चल गुपचूप गुपचूप. तिला सांगू नको, सांगू नको मी आलेली, सांगू नको, सांगू नको, सांगतोय सांगतोय का काय? शिवांश सांगितलंस का मम्माला? नाही ना? कोंडून आला का तिला? कोंडून आला तिला? तिला कोंडून घेतलं का? बरं केलं. या आपण संपून टाकू. ये. ऐक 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 ऐक, आपण काय करू, डबे बिबे भरू आणि पळून जाऊ. हम्म? भाकर ती कुंडली मध्ये कुंडली ती ती उघड जाऊन जा तिला. मी लपून बसते तर तू उघड जाऊन खा.
अरे वागा, वरून माणूस एखादा घरामध्ये ते दरवाजा बाहेरून लावलेला. काय बाबा कम पडलं होतं मला. कोण आलंय? काय करती? अयो मम्मी आली का? कुठं आहे आणि काय करीत होती? खाल्लं का? बघितलं का तिने? किती खाल्लं होय? तिला म्हणायचं घेऊ नको मग तुला रात्र बसलं होतं मी. कुठं शिकायचं तू? दाखव बरं मला, चल बरं. आली का पण? आली कुठं नाही होय? ऐ ते उघडला कुणी?
कुतूने ओढलं का? कुकड गेला कुतू. माय मम्मी नाही आली? नाही कुठे? आयो इथं लपली. कशी काय आली का?
आताच आली. तुम्हाला फोन करून नाही केला
तुला काय फोन करायचा? रोजच किती सण झाकलेलं कोणी उघडलंय
आणि तुम्हाला द्यायचं नाही म्हणली का?
काय?
हे शिक्षक
तू म्हणली की मला बीडला का काय जायचंय आज,
हम्म.
आणि कसं काय आली?
म्हणलं काय सुरू आहे बघा ना, मला बीडला जायचं असलं तुमचा प्लॅनिंग काय सुरू राहणार.
आता आम्हाला पोटा पाण्याला खावं लागतं बाई, काहीतरी येडवाकडं करून.
मी मी खाणार, मी एक घास सुद्धा खाणार नाही. मला तर बोलीलच नाही.
बाई तुला नाही खाल्ल्यावर,
नाही नाही मी खाणारच नाही.
जा की मग घरी तरी चल.
तुला नाही खाल्ल्यावर.
नाही खाणारच नाही मी.
चल मग घरी जाऊ दे.
चलो चालले काय मी.
हो जा बाई जा. तू बाय कर तिला.
कर गाडी चालू.
माली बारीक तोंड करायला लागलं गे. लावायचं का मम्मीला? मग म्हणतोय गे, द्यायचं तिला उलच खायला. हो म्हणतोय गे. आणि तिला धरून राग लागत चालली, आपण भरलं नाही म्हणून. आणि ते बस म्हणा तुला देतोय.
ते म्हणतोय म्हणून आता खाते. काय ग म्हणली ह्याला?
त्यात अंडे अंडे शिवून त्याच्यावर मांडू दे. ते तुले उचलू
पोळं तरी हे पुढच्या साईडने ठेवले पळी. पळीचं तोंड इकडून राहिलं.
पाणी मार.
शिरले असते ना का अंडे?
अंडे शिजले असतील. अंड्याचं ते नाही का तेवढं चार त्याला एवढे पोळत असतं रे.
हम्म, पोळं गरम लागत आहे. ते पुढून पळीचं तोंड आता. अंडे ते बघा शिजले ते.
शिजले असतील
अंडे करी.
अंडे. हवा तिथे एक आहे, ते एक
कोणतं हे का?
ते नाही ते काय ते अंड्याचंच आहे. हा ते मग अंडे तर घ्या. फोडले त्या माणसाने अंडे.
शिवाय फुटलेत का काही?
हम्म.
ते अंडे तर हे हे सगळे बारकुले बारकुले ते बी अंडे आहेत का?
हो जसं जसं मोठं.
ते शिजाय टाकले ते. ते आता तर शिजाय टाकले, ते झाल्यावर घेऊन तेवढं तारी ते ठेवू जातो.
हे घे ना पाणी घे ना त्यातलं काय मऊ
गरम आहे गरम.
आता आणलं होतं का
नाही हे हे टाकलं वापस शिजलंय का नाही म्हणलं तो घेऊन
तर तेवढंच आहे. तू बघ ना खाऊन. हा
टाक ठेवू जातो. नाही खातो आता मी, तुलाच चालते.
आणि जा आणि जा तिकडं वरी जा.
कुठं बसावं आम्ही? चल
तिथं कुकुटाय सगळा बाबा.
इथं मी कुठं बसू आता? मी खाली बसू.
तुझ्या बापाने सगळे पोते कुत्र्याला टाकले बसायला. एक मिनिट नाही तुला
ते कुत्र्याचं दुखायचं राहिलं का?
नाही राहिला आता तो दूध बी पिलं नाही सकाळी.
तिथे जो आहे ते पोते कसले इथं?
ते बी तसलेच आहे बारी बारी एक एक टाकी तिथं.
तू त्याच्यावर बस, मी ह्याच्यावर बसतो.
त्याला एक खुर्ची दे, त्याला एक खुर्ची दे ना तिकडे.
तू बस तो खुर्चीवर, त्याला डब्यावर बसायचं.
दोन खुर्च्या आहेत आमच्या.
तिकडं तोंड कर ना मग.
इकडं तोंड करते का? इकडं तोंड बी नाही करायचं.
तसंच चालीची मध्ये गरम असं अंड. वरी जाकी किती जीवाची तारांबळ करतात. अरे ते बघू ना कुणी नाही नेत शिव, मी राखण आहे त्याला. ते बघून बघून याला राखण बसलाय.
मम्मा खाली म्हणून राखण बसला काय?
तू पोळाला तर का त्यांनी लगेच साखर बी आणून ठेवली. मीठ कमी पडलं तर मिठाची भरणी आणून ठेवली. आणि अजून भाकरीचाच पत्ता नाही. ती साखर कशाला आणायची? काय चहा प्यायचा आहे का? हा
कोण पळालं?
कोण पळालं?
तिकडं तोंड करून बस की.
मम्मा माया खाऊन घे.
त्यांना मम्माला खाऊन द्यायचं नाही का आता? जर जमला पप्पाला तुम्ही तुमचा धरला तर
मी खाऊ का शिवांश?
त्याचं पोट भरून द्या आधी, मग कुणाला उरलं सुरलं तर खा पुन्हा.
पप्पा
होय शिवांश,
त्याला खाऊन द्या आधी. पाण्यात बुडवून तर कोरडा ठसका लागला.
मला शिवांश
त्याला तसलं पांढरं आलेलं नाही वाटतं नुसतं.
लय बारकी येते ते. नको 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 नाही.
नको टाक खाली. नाही नाही तसं नाही.
उद्या कोंबडी कापली मग पप्पा आणायची नाही ना रानात, मग कसा यायची तू?
धर ना,
एकला यायची का उद्याच्या कोंबडी कापली तर? वाट माहिती तुला कसं यायचं?
धर.
त्याला सगळं माहिती आहे.
त्याला एकट्याला सोडलं तर येईन का बरं तिथून?
नाही यायचं. बघीन मग दादा नाही अजून. चांगल्या चांगल्या गाड्या वापरल्या आता बसतो आणि आता बघ ना गाडी कसली निघली तुझ्या बापाने.
त्यांच्या जेवायला जी झेप होती ती घेतली.
पण ती सोबत नाही ना.
सोबायचं काय करायचं?
शिव उकरू नको आहे, उकरू नको आहे, उकरू नको. इकडे येईन, इकडे येईन रे शिव, इकडे येईन, इकडे येईन म्हणलं.
शिवाज गप ना.
आणि जा हात धुजा. असं त्या किड्याने
बस बस,
चांगली करू ना भाजी, लय तिखट करू. तू थोड्या वेळ येऊच नको इकडं, देशील ढकलून काही. त्या खुर्ची पशी उभा राहा.
सगळंच नसतंय.
मी प्लेटी देते माझ्या वाघाला. कोणचं देऊ, कोणचं देऊ? पाणी देऊ
आता फोडणी देऊ देऊ तिकडं लांब.
तू लांब हो जरा. हो हो पीस देऊ का पीस? बर हित होई हित राहून दे, गार होते गार.
गार होते, गार झाले होते.
चटका बसून तोंडाला त्याच्यावर बस. माझा वाघ सरपंच.
मला व्हिडिओ काढायचा आहे पुढून, म्हणून इथं बसले मी. इथं डोळ्यात जातंय र ते धुपान.
वाघ लय हुशार आहे ना का ग?
हो.
शिव अयो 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 कोण आहे बाई बाबा.
बाबा बाबा बाबा
पप्पा पशी बाजा बरं. ते पानं टाक बरं शिळीला येचून, अद्रक लसूण आहे घेऊ.
माई
आता किती वाजले तू?
किती वाजले तो?
काय परवडतंय
दीड दोन वाजले असते.
आता खायला कंप्लीट चार.
हम्म. आम्ही आलो तर एक वाजला होता वाटतं.
सगळे सगळेच नियोजन लावावं लागतंय बाई मला. पाणी नव्हतं, आज पाणी भरलं, कालच भिजवायचं झालंय. मग नळ्यात गेल्या तिकडं लांब की मग पुन्हा पाणी भेटत नाही. सगळं पाणी संपलं होतं.
शिवांश,
काय घरात चाललाय का?
तिथं आहे ना एक प्लेट, तर तुला पाणी ओतून ठेवले, दुसरी प्लेट कशाला आणली?
त्या एक भांड एकला ठेवीत नाही बघा, आला की एक सुद्धा भांड ठेवीत नाही. ती परत तिथं होती, तिथं नेऊन ठेवलीस तर तुला हे खायला देणार आहे. तसली दादागिरी करायची नाही रिकामी.
मग त्याच्या खाली घालायला जा, त्या घालायला ती हे आण, फळी आण भाकरीला.
हा लय मोठा मोठा काय फार पडलंय चुलीवर जातच आलं
हम्म.
ते गॅसवर लावून मी लावली लांब आपली बघ ना नुसते हरावं काय भाकरी तर भारी होत्या ना. आपलं काळं तिखट
शुभा,
त्याला हाका मारतो.
बाहेर काय नाही,
आडमोठ्याचा बाजार आता बटाटा चिराय घालीत कसं नाचत ते काय कोणतं आहे ते गाणं? कुठं पळालं?
तिकडे जाळापाशी थांबूच नको, पप्पापाशी जाऊन बसते प्लेट घेऊन.
पण पळालं कुठं?
पळ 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 लवकर पळ.
एकदम आपल्या जुन्या पद्धतीची भाजी झाली बघ आज त्याला. पहिल्या जमान्यात अद्रक नव्हती भाजीला.
हम्म. मग
आमच्या लहानपणी तर अद्रक नसायची बाय. आता अद्रक जर मला जसं कळतंय का तशी अद्रक दिसायला लागली. आधी नव्हती अद्रक. हे असल्या पुड्या बिड्या बी नव्हत्या काही.
टाकू नाही मग काय काय टाकायचं? कांदा,
ते सगळ्या वस्तू भाजायच्या, खोबरं, धने. आता धने तर नाहीतच.
मग हे सगळं पुढे येतं ना.
चाकू मध्ये थोडं शिजाय टाकताना बी धन्याची पावडर टाकायची, कच्च्या धन्याची. आणि खोबरं हरात भाजायचं, गरम मसाला. आता म्हणते मसाला, आमच्या लहानपणी म्हणायची गरम मसाला.
तीळ, खसखस, फुटाणे,
मग ते त्यानेच उलट भारी होती असल्या पुड्यामध्ये काय.
हा फुटाणे, कांदा भाजलेला आणि ते सगळं वाटण करायचं आणि ते घालायचं. तसं होतं.
मित्रांनो चुलीवर भाजी झाली, आता तिकडे भाकरी सुरू आहेत आणि भाकरी उस्तर गरम गरम इकडे मी आणायला लागले कांदा लिंबूचे कुच्चे पुन्हा तोडू गाडवा. तर आपल्याला तिथे एक मध्ये वरी भुललेले बघा लिंबू. तर ते लिंबू कसं घ्यायचंय, हात तर नाही पुरत, लईच मोठाले काटे येतात.
एका तिथली बारकी कटक्या तर ते तिथं येतं शिवच्या कटकी ते इकडे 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 इकडे
आपण कट केली काय
पलीकडून दाखव मग.
कटकी दाखवा
पलीकडून बी नाही येणार.
येत आहे पलीकडून.
अहो मध्यभागी ते पलीकडून
मोठी घे किती महागाली लांबती
म्हणते हाताने घ्यायला लागले, घेऊ दे त्यांना.
हाताने घेताच येणार नाही ना का नाही आणि दार काठी इथं. ती हा ती तिकडली हा
गरजच नाही ना टास्क करायची. आली कोणतरी जवळ.
हात पुरला होता माझा.
बाकीचे बोर्ड ना सगळे फुलं पडत आहे. एकच खायचं खानपाट आणि ढकलायचं.
हा तोड.
मग फुलं पडायला लागले.
तुम्हाला दोघाला मिळून एक लिंबू तुटा, तुम्ही बाग लावा, लिंबू विकायला जा.
आपण लिंब विकायला.
माझा हात पुरला होता बरं तिथं, पण ते काठीच लय टोचायला लागले.
मग काट्यामुळे तर प्रॉब्लेम आहे ना.
एक लिंबू तुटा
पण ते जरा जास्त टोचायला लागले ना.
मग काटे आहेत म्हणून तुम्ही हात बाहेर काढला होता ना. आता गबासा नका पाय हे करू.
वरून बेटा हाणावं लागतं खाली. आणि
पडलं ये उचल शिव.
गोळ्या काढा तिथं.
बघू शिवांश,
शिव आता लिंबाला जात जाऊ.
शिवांश, शिवांश दाखव दाखव कॅमेऱ्यात.
आता किती फुलं आली ते बघ.
या मला लिंबू खायला.
चला ये इकडं, आपण जेवणाची तयारी करू. ये इकडं मम्माच्या भाकरी सुरू इकडं. चल लिंबू ते नको घेऊ, घेते पिवळं.
म्हणजे हे झालंय काय, मटण झालंय, चिकन?
चिकन झालंय
अहो चला बाबा, मी मी पहिले ते बसतो बरं का.
ते कांदा दे इकडं.
शिवांश तर बसतो.
बघा हे लिंबू किती रस आहे.
शिवांश बस जेवायला.
अर्धच बास.
लय लय रस आहे त्याच्यात.
ताजं ताजं.
शिवांश, ते ते विचार की ते विचार ते काय ठेवलंय?
हम्म, अर्धच खा. अर्ध राहू द्या ना, बास होतंय ते.
कशाला
का एवढं लिंबू खायचंय का? उगाच चिरायचं मग ते खाना दोन्ही पुढे.
मला लागत आहे ना. तू किती खाणार आहेस?
हो.
मी अर्धे खाणार.
तू दोन खाणार आहेस का?
हा, दोन.
तेव्हाच दोन खाणार आहेस तू.
होय र.
बघ,
नको ठेवू ह्याच्यात, तर भाजी सोबत खायचंय.
ठेव घे बरं भाजी तर
काय म्हणली मम्मा?
अगं चांगला एखादा कलर मध्ये काय तुम्हाला काय.
नमस्कार मित्रांनो, या जेवायला. इकडं आहे गरम गरम भाकर जी की पोळती चुलीवरची, ती चुरायची मस्त. इकडे लेग पीस आपल्याला पहिलाच नशिबात आहे आपल्या ताटात आहे. इकडं चिकनची भाजी तुम्ही टाकलाय, तुम्ही बघू शकता भाजी.
म्या टाकलाय,
भाजी दाखवा ना. मस्त टाकायची, हे लिंबू घ्यायचं, पिळायचं, मस्त पोटभर खायचं. मिठाची दिलं शुभा, शुभा किती लक्ष आहे मोबाईल मध्ये. मीठ कमी थोडं, मीठ थोडं टाकायचं आणि मस्तपैकी जेवायचं, लाजायचं नाही. हम्म, भाजी टेस्टी झाली. चुलीवरच्या भाजीला चवच वेगळी.
टाईट लागते.
हम्म, तर या मित्रांनो जेवायला.